दिवस मावळत आल्यावर, सूर्याचेही मन पाझरते दिवस मावळत आल्यावर. कठोर मनेही हळवे होतात निरोपाचा क्षण आल्यावर. कठोर मनेही हळवे होतात निरोपाचा क्षण आल्यावर. आदरणीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी तनिष्का किरण निकम, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे निरोप समारंभासाठी जमलो आहोत. आजचा हा दिवस माझ्यासाठीच नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांसाठी भावी दिवस आहे. माझे या क्लासमध्ये ऑगस्ट महिन्यात आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीचे सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे येथील शिक्षकांनी आम्हाला घडवले. या क्लासमध्ये पाटील सरांकडून आम्ही केवळ गणित विषय शिकलो नाही, तर आयुष्याचं गणित कसं सोडवायचं हे आम्हाला त्यांनी शिकवलं. वायदंडे सरांनी आम्हाला केवळ इंग्रजी विषय शिकवला नाही, तर जागतिकीकरणाच्या युगात आवाका लक्षात कसा घ्यायचा हे आम्हाला शिकवले. जाधव सरांकडून आम्ही केवळ विज्ञान विषय शिकलो नाही, तर विज्ञानाचे नवनवीन प्रयोग करून देशाला अग्रेसर कसे बनवायचे हे आम्ही शिकलो. या क्लासमध्ये आम्ही खूप काही शिकलो. इथे घालवलेला दिवस आम्ही कधीच विसरू शकणार नाही. कळत नकळत माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, कोणाचं मन दुखावलं गेले असेल, तर मला क्षमा करावी. सर्व विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक, सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि इथे आज निरोप समारंभासाठी जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज इतर दिवसाचा तास आहे. आज आपल्या या समर्थ क्लासेसमधील शैक्षणिक प्रवास पूर्ण झालेला आहे. हा प्रवास पूर्ण झाल्याचा आनंद आहे, पण आज ह्या क्लासला, येथील शिक्षकांना निरोप देण्याचा इथं दुःखही आहे. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन ते सुंदर प्रतिकृती तयार करतो, त्याचप्रमाणे येथील शिक्षकांनी आपल्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार दिला आहे. येथील जयंती, खोड्या हे सर्व विसरणे अशक्य आहे. येथील शिक्षकांनी आम्हाला आईवडिलांसारखे प्रेम दिले. फक्त पुस्तकी ज्ञान न देता त्यांनी त्यांच्या अनुभवाने आम्हाला प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन केले आहे. ज्याप्रमाणे एखादे झाड कितीही मोठे झाले, किती उंच गेले तरी त्याची मुळी जमिनीत असतात व त्या मुळातूनच त्याला अन्न पाणी मिळत असते. त्याचप्रमाणे आपण भविष्यात कुठेही गेलो तरी आपली मुळी समर्थ क्लासेसमध्ये असणार आहे आणि या मुळातूनच मिळालेल्या संस्काराच्या आणि ज्ञानाच्या बळावर आपण आपले भविष्य प्रगल्भ करणार आहे. आपण या क्लासने आपल्याला खूप काही दिले आहे, त्याची परतफेड करणे अशक्य आहे, परतफेड करणे अशक्य आहे. त्यामुळे मी आज निरोप समारंभाच्या दिवशी संपूर्ण विद्यार्थ्यांच्या वतीने या क्लासच्या येथील शिक्षकांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी हर्षवर्धन प्रमोद घबक. श्री समर्थ क्लासेस या वटवृक्षाच्या सावलीखाली एक छोटासा पक्षी आज निरोप देण्यासाठी उभा आहे. इथे बसलेला प्रत्येकजण, प्रत्येकाची अवस्था ही सासरी जाणाऱ्या नववधूप्रमाणे झाली आहे. प्रत्येकाचे शरीर जरी इथे असले तरी मन मात्र जुन्या आठवणींना जागे करण्यात गुंग झाले आहे. खरंच किती अविस्मरणीय होता हा दिवस. खरंच किती अविस्मरणीय होता हा प्रवास. माझ्यासारख्या मातीच्या गोळ्याचे इयत्ता आठवीत आगमन झाले. या मातीच्या गोळ्याला कधी प्रेमाचा स्पर्श देऊन तर कधी शिक्षेरूपी दिव्यात तावून एका मूर्तीचे रूप दिले ते येथील शिक्षकांनी. माझ्या गुरुजनांनी फक्त अभ्यासातील विषयांशीच माझी मैत्री केली नाही, तर माझ्या गुरुजनांनी फक्त विषयातील.